कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नागपुरातील महाल परिसरामध्ये काल मोठ्या प्रमाणात जाळपोळ आणि तोडफोड झाली. या बाजूने पाहू शकतो की खरं तर मुख्य रस्ता आहे, मुख्य रस्त्यातून जेव्हा जमाव आतमध्ये आला होता त्या ठिकाणी कार रस्त्यावर उभी आहे, ती जाळण्यात आली होती. त्याचबरोबर या बोळीमध्ये काय अनेक गाड्या ज्या आहेत त्याची तोडफोड झालेली आहे. स्थानिक नागरिक इथं आहे, हे सगळे दृश्य त्यांनी पाहिलेले आहे डोळ्यासमोर. एक तणावपूर्ण भीतीची परिस्थिती होती. काय नेमकं घडलं, कोण आलं होते असं वाटतं?
मजमा होता, 400-500 लोकांचा मजमा आला एकसाथ. त्यांनी दगडं वगैरे सगळं सोबत होते, त्यांच्याकडे पेट्रोल बॉम्बसुद्धा होता. ती गाडीसुद्धा त्यांनी तशीच जाळली आहे. ती पेशणे म्हणून आहे, त्यांची गाडी आहे, त्यांची गाडी.
किती वेळात ती गाडी जाळली? म्हणजे सगळ्या तयारीने लोक आले होते.
पूर्ण तयारी.
किती लोकांचा जमाव होता, काय परिस्थिती होती, काय शिवीगाळ करत होते, काय करत होते,
तसंच शिवीगाळ तर चालूच होती ना त्यांची.
तोंडाला काही बांधून होते?
हो, दुपट्टे बांधून होते ते.
नक्कीच ज्या पद्धतीनं भीतीदायक परिस्थिती होती, कशा पद्धतीनं या ठिकाणाहून जमाव गेलेला आहे, काही सेकंदात गाडी जाळली म्हणजे प्री प्लॅन होतं, कुठेतरी पेट्रोल त्यांच्याकडे होतं.
ते धावत आले, 200-250 लोक होते इथनं. इथे आम्ही आपल्या आपल्या घरी गेलो, पण ते त्यांच्या हातामध्ये सगळ्या लाठ्या होत्या, दगडं होते मोठे, काही असे बॉम्बसारखे होते छोटे, ते फेकले की असे फुटायचे ते, आणि कुऱ्हाड पण होते, सगळंच होतं त्यांच्यात. तर सगळं भीतीचं वातावरण आताही नाही आहे.
या भागांमध्ये मला वाटते मोठ्या प्रमाणात कारची तोडफोड झाली, एक कार जाळून टाकली, काही अजूनही फुटलेले आहे,
माझी कार तोडली, पूर्ण तोडली. ही कार आहे, जाळली आहे कार, त्याच्यात एवढे मोठे दगड आहेत, दुचाकी तोडल्या, दुचाकी तोडल्या.
दुचाकी तर तोडून टाकलं, तुकड्यासारखं तोडून.
तोडून टाकल्या. काय होती म्हणजे त्यांचा काय राग वाटत होता का अशा पद्धतीने तोडताड सुरू होती?
काय माहिती, पण ते पूर्ण त्यांच्या.
नाही, त्यांच्यामध्ये काय एक प्रकारचा गुस्सा असा वाटत होता, पण ते काही दंगली ते चुकीचं होतं जे काही आहे. आणि खूप लोक होते ते, 200-250 लोक एकदम धावून आले.
कुठेतरी पोलिसांचा त्यावेळेस जे बंदोबस्त होता तो कमी पडला, त्यामुळे सगळे
नाही, पोलीस होते ना, पोलीस होते, 4-5 पोलीस होते, त्यांच्यावरही मारलं ना त्यांनी, त्यांनाही घायल केलं त्या लोकांना, पोलिसांनाही घायल केलं आहे. ते मग पळाले, आम्ही पळालो, सगळे पळाले, काय करणार.
नक्कीच खरं तर जीव जो आहे तो मुठीत घेऊन या परिसरामध्ये लोक सध्या राहत आहे, भीतीचे वातावरण आहे. आणि ज्या पद्धतीने काल 200-300 गाड्यांचा मॉब होता, तो मॉब जेव्हा या भागांमध्ये अचानक आला तेव्हा सगळेजण आपापल्या सुरक्षेच्या अनुषंगाने जिथं जाऊ शकत होते त्या ठिकाणी गेले. खरं तर मुख्य रस्त्यांपासून हे अशाच गल्लीबोळांचा फायदा घेऊन काल जे होतं ते आंदोलक आणि समाजकंटकांचं जे होतं फावलं होतं, त्याचाच फायदा जो आहे तो घेताना दिसला आणि गल्ल्यांमध्ये घुसले तेव्हा गल्ल्यांमध्ये मिळेल ते साहित्य घेऊन तोडफोड करण्यात आली, कार जाळण्यात आली, अनेक कार जे आहेत अशा पद्धतीने फोडण्यात आल्या आणि हीच परिस्थिती जी आहे काल रात्री होती. त्यामुळे आताही लोकांमध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण पाहायला मिळते आहे. मुख्य रस्त्यांवर जरी शांतता दिसत असली तरी आतमध्ये गल्लीबोळ्यांमध्ये ज्यांनी ही तोडफोड पाहिली, मॉब पाहिला, त्यांनी सांगितलंय का नक्कीच जे सगळे येणारे होते ते तयारीत होते, कारण की ज्या पद्धतीचे त्यांच्यापाशी अवजारं होते किंवा गोटमार करण्यासाठी हातात गोटे होते, नक्कीच सगळे तयार होते, चेहऱ्यावर बांधून होते, अशा पद्धतीचा सुद्धा आरोप जो आहे तो स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. कुठंतरी हा नियोजित कट होता का हेच आता पोलिसांना शोधावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह पराग डोबडे, साम टीव्ही न्यूज, Nagpur.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.